लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी सध्या महायुतीमध्ये खलबत सुरू आहेत. महायुतीमध्ये भाजपच्या वाटेला अपेक्षेप्रमाणे सर्वाधिक जागा येणार आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला यावेळी तडजोड करावी लागणार आहे. त्यातच शिवसेनेच्या अनेक जागांवर भाजपचा डोळा असल्याच्या जोरदार चर्चा आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये लोकसभेच्या जागांचं वाटप अंतिमतः कसं असेल यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. याच विषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर maharashtraत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चेला वेग आला. महाविकास आघाडीत जवळपास चाळीस जागांवर एकमत झाल्याची माहिती आहे. फक्त आठ जागांवरून तिढा कायम आहे. तर दुसरीकडे आता महायुतीमधील घटक पक्षांची जागा वाटपाची चर्चाही अंतिम टप्प्यात आल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीमध्ये लोकसभेला बत्तीस बारा चार या सूत्रानुसार जागा वाटप होण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपच्या वाटेला सर्वाधिक म्हणजेच बत्तीस जागा, Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वाट्याला बारा जागा, तर Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या चार जागांवर समाधान मानावं लागू शकतं. त्यामुळे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभेला भाजपला जास्त जागा मिळाल्या तर विधानसभा निवडणुकीला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चांगल्या जागा मिळू शकतात असा अंदाज बांधला जातोय. परंतु त्यासाठी Eknath Shinde आणि Ajit Pawar राजी होणार का, हे सर्वात महत्त्वाचं आहे. सध्या महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भात वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. अंतिम निर्णय हा दिल्लीतूनच होईल असंही सांगितलं जात आहे. Eknath Shinde यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर शिवसेनेचे एकूण तेरा खासदार शिंदेंसोबत आले होते. सध्याच्या फॉर्म्युलानुसार लोकसभेला शिंदे गटाच्या वाट्याला फक्त बाराच जागा आल्यावर एका खासदाराचा पत्ता कट होऊ शकतो. हा खासदार कोण असणार हे आत्ताच सांगता येणार नाही. शिंदे गटाने यापूर्वी लोकसभेच्या अठरा जागांची मागणी केली होती, परंतु भाजपची ताकद जास्त असल्याने आणि ज्या पद्धतीनं Eknath Shinde व Ajit Pawar यांचं बंड घडवून आणलं आहे आणि त्यांच्यासोबत आलेल्या शिवसेना व राष्ट्रवादीतील नेत्यांवरील भ्रष्टाचाराचे आरोप पाहता Eknath Shinde व Ajit Pawar यांना मिळेल त्या जागांवर समाधान मानावं लागेल असंच दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे खासदार निवडून आलेल्या काही जागांवर भारतीय जनता पार्टी डोळा ठेवून असल्याची चर्चा आहे. या जागांमध्ये ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धाराशिव, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पालघर, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे.
यातील काही जागांवर शिवसेनेचा पराभव झाला आहे, तर काही मतदारसंघाचे खासदार हे uddhav thackeray आंसोबत आहेत. त्यामुळं या जागा Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला देण्याऐवजी तिथं भाजपचा उमेदवार देण्याच्या हालचाली सध्या जोरदार चालू आहेत. येणाऱ्या काही दिवसात महायुतीतल्या जागा वाटपाचं गणित सुटेल आणि कोणाला किती जागा मिळतात हे स्पष्ट होईल. याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा for the people news. धन्यवाद.